शारीरिक, आर्थिक, मानसिक तणावाखाली माणूस स्वतःचं जगणंच विसरून गेलाय. जगायचं असतं त्याला, कुणाला मरायचं असतं? कुणाला वाईट अवस्थेत जगायचं असतं? चांगलं सुखाने, समाधानाने, शांततेमध्ये असंच माणसाला जगायचं असतं. कुणाचीच इच्छा असं वाईट जगण्याची नसते. परंतु परिस्थिती तितकी बिकट झालेली आहे आणि इतकं वातावरण विचित्र झालेलं आहे की माणसाला हा ताणतणाव नसला तरी सुद्धा इतर मंडळी ते देतात आणि त्यामध्ये ते गुरफटून टाकतातच. किती माणसं शांततेच्या शोधात असतात, किती माणसं स्वतःला वेगळ्या दिशेला घेऊन जात असतात आणि किती प्रयत्न पण करत असतात. खरंच कमाल आहे त्यांच्या प्रयत्नांची. जिथं जिथं त्यांना ताणतणाव येतो, जिथं जिथं संकट वेदना असतात, त्यातून ते बाहेर पडायचे कितीतरी प्रयत्न करत असतात. किती ठिकाणी बघा आपण व्यायामशाळेमध्ये किंवा मग आध्यात्मिक ठिकाणी, मंदिरामध्ये, कुठल्याही अशा शांततेच्या ठिकाणी, तर अशा ठिकाणी लोक शांततेच्या शोधासाठी आणि कुठेतरी स्वतःला शोधण्यासाठी असे जात असतात. लवकर लवकर असं त्यासाठी वेळ काढत असतात. जो बिझी टाईम असतो त्यांचा, कामाचं जे शेड्यूल असतं ते कुठेतरी साईडला करून सुद्धा ते त्यातनं वेळ काढतात आणि स्वतःचं समाधान, शांतता अनुभवण्यासाठी करत असतात. विशेष प्रयत्न करत असतात माणसं. आजूबाजूला आपण जर बघितलं तर हे का आपल्याला लोक दिसतात, काहीतरी शोधत असतात, कुठेतरी नव्याच्या दिशेने जात असतात, काहीतरी स्वतःला पुन्हा प्राप्त करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करत असतात. दिसतं आपल्याला, नाही असं नाही, कुठली माणूस अशी शांतपणे बघायची भूमिका घेत बसलेला दिसत नाही. हल्ली प्रयत्नवादी माणसं खूप झालेली आहे आणि कष्ट करत असतात, प्रयत्न करत असतात, वेळ देत असतात, सर्वस्व देत असतात, त्यांनाही सुखासमाधानाने जगायचं असतं. परंतु वातावरणच इतकं विचित्र झालेलं आहे की यामध्ये कसं असतं ना की काही माणसं सुखाच्या शोधात असतात, काही समाधानाच्या शोधात असतात, काही पैसा थोडा बाजूला करतात, काही वेळ थोडा बाजूला करतात, काही नातेसंबंध बाजूला करतात, काही शिक्षण बाजूला करतात, काही करिअर बाजूला करतात, व्यवसाय बाजूला करतात. त्यांना जे जे शक्य आहे ते ते सुखासमाधानासाठी माणूस बाजूला करत असतो. कारण तो त्याच्यापेक्षा जास्त महत्त्व आपल्या जीवनाला देतो, आयुष्याला देतो, सुखाला देत असतो. कुठेतरी त्याला समाधान हवं असतं, त्यालाही नको असतं ही मानसिक शांतता हवी असते, त्यालाही हा त्रास, हा अपमान, तो जो वेळ निरर्थक गोष्टींकडे जाणार असतो तो कोणालाही नको असतो आणि यातून शांतता शोधत असतो माणूस. परंतु होतं काय की हा ताणतणाव किती नाही म्हटलं ना तरी सुद्धा येतोच. आणि जर तो चांगल्या मार्गाला जाणारा माणूस असला तर मग इतर मार्ग त्याला स्वतःकडे आकृष्ट करतात आणि नको त्या गोष्टींकडे आकर्षित होतं. शेवटी माणसाचं मन आहे, त्याला कुठं लवकर इन्स्टंट मिळतं त्या ठिकाणी माणूस धाव घेतो. कुठेही पटकन त्याला शांतता मिळेल, पटकन त्याला इझी सगळ्या गोष्टी मिळतील तर त्याकडे माणूस धावतच असतो.
आणि जे काही ताणतणावातली माणसं असतात, काही वातावरण ताणतणावाचं असतं ना, त्या ठिकाणी तीच माणसं इतर माणसांचा विचार नाही करत की एखादा शांततेत जगतोय, समाधानात जगतोय, अनुभवतोय, तो जीवनाचं सुख अनुभवतोय, त्याच्या त्याच्या दुनियेमध्ये जगतोय, तो मिरची भाकरी खाऊन जगतोय, साध्या झोपडीत राहतोय, साध्या सायकलवरती फिरतोय, साधं आयुष्य जगतोय, अगदी सगळं काही असूनही तरी सुद्धा माणसं त्याला सुखाने जगून देत नाही. त्याला ते काहीतरी व्यसनांकडे खेचून नेणार, त्याचं काहीतरी मन विचलित करणार, काहीतरी असं बोलणार, काहीतरी असं त्याला अपमान करणार किंवा काहीतरी असं चुकीचा मार्ग दाखवणार, काही आमिष दाखवणार, काही जबरदस्ती करणार, काही ब्लॅकमेल करणार, काही भांडणं काढणार, काही धमक्या देणार, काही काहीही करतात माणसं. आणि जो असा शांततेत जगणारा माणूस असतो, सन्मार्गावर आलेला माणूस असतो, त्याला पुन्हा त्याच्या त्या वाईट अवस्थेकडे पुन्हा खेचून आणतात आणि कुठल्याही प्रयत्नांनी त्याला त्याचे जे जो सुख अनुभवत असतो तो ते त्याच्याकडनं हिरावून घेतात. तर माणसंच माणसाचे दुश्मन होतात, माणसंच माणसाचे वैरी होतात. कपट, कारस्थानं, लबाडी हे सगळे प्रकार माणसंच माणसांच्या बाबतीमध्ये करतात. हे खूप वाईट चित्र आहे समाजामध्ये जे हल्ली दिसतंय. आपल्याला असं वाटतं की माणसं सगळी चांगली असावीत, सगळे प्रेमाने गुण्या गोविंदाने राहतील, एकमेकांचं भलं चिंततील, एकमेकांना मार्गस्थ करतील, एकमेकांच्या दुःखामध्ये सहभागी होतील, भले सुखामध्ये नाही पण दुःखात सहभागी होतील, मिरची भाकर खाऊन समाधानी राहतील, काय वाटायला आलं ते आयुष्य जगतील. परंतु हे जगणं सुद्धा इतर लोक त्यांना सुखाने जगून देत नाही. माहिती नाही यातून आसुरी आनंद काय मिळतो त्यांना. दुसऱ्याचं आयुष्य बरबटून काढून आणि त्याला वेगळ्या गोष्टींवरती आणून, भ्रष्टाचाराच्या मार्गावर आणून, व्यसनांच्या मार्गावर आणून, समस्यांच्या मार्गावरती आणून, दुःखाच्या मार्गावर आणून, आजारपणाच्या मार्गावर आणून, कुठल्याही मार्गावरती वाईट जे आहे, जे जगण्याला पूरक नाही, जे आयुष्याला संपवणारं आहे, जे निरर्थक आयुष्य जगवणार आहे, तर अशा वाटेकडे का लोक आणून सोडतात? हे खूप मोठं कोडं आहे. आणि अशी वृत्ती का माणसांमध्ये असावी हे सुद्धा एक विचार करायला लावणारी गोष्ट आहे की इतरांचं वाईट व्हावं ही हा विचार आणि ही वृत्ती माणसाची का असावी? परंतु ती आहे ना, आज आपल्याला वस्तुस्थिती दिसते, आपण ती नाकारू नाही शकत. कित्येक माणसं अशी आपल्याला दुसऱ्याचं वाईट करताना धडधडीत डोळ्यादेखत दिसतंय आपल्याला की याचं ही व्यक्ती वाईट करतीये, याला ही वेगळ्या मार्गाला नेतीये, या चांगल्या ट्रॅकवरून त्याला वेगळ्या दिशेला भरकटवतीये. तर हे दिसतं आपल्यासारख्या चांगल्या माणसांनाही दिसतं, जे आध्यात्मिक माणसांनाही दिसतं, सगळ्या माणसांना दिसतं ह्या गोष्टी. परंतु हे जे वाईट कृत्य करणारी माणसं आहेत, वाईट लोक जी आहेत, तर ही तेवढी त्यांची सत्सद्विवेकबुद्धी बुद्धी जी आहे ती तेवढी त्यांच्या मार्गावरती नसते आणि वाईट आणि दुष्टपणाच त्यांच्यामध्ये ठासून भरलेला असतो. तर अशी माणसं ही नक्कीच समाजाला एक विघातक वळण देता येते, माणुसकीला काळीमा फासता येते आणि जे होत्याचं नव्हतं करून टाकणारी वृत्ती म्हणजे संपवणारी वृत्ती आहे. तर ही मानवी जीवनाला ही लाजिरवाणी गोष्ट आहे. मनुष्य मनुष्यासाठी जगला पाहिजे, त्याच्या चांगल्या गुणांसाठी जगला पाहिजे, ना की त्याला दुष्कृत्य करायला भाग पाडेल, गैरव्यवहार करायला भाग पाडेल, गैरमार्गाला, वाममार्गाला, चोऱ्या लबाड्या करायला, खून मारामाऱ्या करायला, कपट कारस्थानं करायला, भांडण तंटे करायला, ह्या असली वृत्ती ही माणसाची असू नये. आणि ज्यांच्यामध्ये जी वाटते माणसाला की आपण थोडं थोडं त्या दिशेला चाललोय, आपण वाईट करतो आहोत किंवा इतरांबाबतचा वाईट विचार आपण करतोय, तर अशा माणसाने स्वतःच स्वतःचं मूल्यमापन करावं आणि विचार करावं की आपण कोणाचं वाईट करतोय, आपण कोणाच्या बाबतीत वाईट विचार करतोय आणि का करतोय आणि त्याच्या बाबतीत करून आपल्याला काय मिळणार आहे आणि त्याच्यामधून त्याचं नुकसान तर होणारच आहे, पण त्याचं नुकसान जरी झालं तरी आपला फायदा नाहीच आहे ना त्यामध्ये काही. आपल्या फलील आपल्या झोळीमध्ये काहीच पडणार नाहीये, त्यातून पडलं तर पापच पडणार आहे. परमेश्वर बघणारा असतो, त्याला सगळं दिसतं, आपल्याला दिसत नसलं तरी सुद्धा परमेश्वराला दिसत असतं, निसर्गाला दिसत असतं, सगळं काही लेखाजोखा हा इथंच असतो माणसाचा. परंतु हे सगळं कळतही असतं माणसाला, पण वळत नाही. आणि अशी माणसं ही एका चांगल्या माणसांना, चांगल्या लोकांना एका वेगळ्या दिशेला आणून सोडतात आणि तिथला त्यांचा वाट्याला मग ते दुःख येतं, जी गरिबी येते, जी मानसिक संतुलन बिघडतं, त्यांचे जे चांगले मार्ग असतात ते विखुरले जातात, आयुष्य त्यांचं बर्बाद होतं, काहीच त्यांचं चांगलं राहत नाही. जे त्यांनी खूप मोठ्या प्रयत्नांनी केलेलं असतं, कष्टाने मिळवलेलं असतं, त्यांनाही काही सहज मिळालेल्या नसतात या गोष्टी. त्यासाठी रात्रंदिवस तेही झटलेले असतात, खूप काही कष्ट केलेले असतात, खूप दिवस काढलेले असतात, उपासमार काढलेले असते, पोटाला चिमटा देऊन शिक्षण घेतलेलं असतं, नोकऱ्या मिळवलेल्या असतात, व्यवसाय करत असतात, छोटे मोठे पोटापाण्यासाठी उदरनिर्वाहासाठी काही कामधाम करत असतात, निर्व्यसनी असतात, चांगलं शरीर सुदृढ ठेवतात, त्यासाठी व्यायाम करतात, त्या पुन्हा वेगवेगळं जे खाणं जे आहे ते जे आधुनिक खाणं आहे ते सोडून आपलं भाजी भाकरी खातात, साधं घरचं जेवण करतात, साधं राहतात, साधे विचार, चांगले विचार ठेवतात. तर अशा माणसांचं आयुष्य भरकटवण्याचा दुसऱ्याला काहीही अधिकार नाही. तर अशी ही वाईट माणसं किंवा वाईट वृत्ती, वाईट विचार असणाऱ्या लोकांनी या चांगल्या माणसांना बर्बाद करू नये आणि ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या इच्छेने जगू द्यावं, त्याच्या स्वातंत्र्य हिरावून घेण्याचा प्रयत्न करू नये. आणि खूप साधीभोळी माणसं असतात, साधी असतात, ती त्यांच्या पद्धतीने जगत असतात, तर त्यांना विनाकारण त्रास देऊन आणि विनाकारण त्यांचं आयुष्य बर्बाद करून कुठलंच पुण्य लाभणारं नसतं आणि त्यातून कोणाचंच भलं होणारं नसतं. तर कृपा करून असा विचार वाईट करू नये आणि लोकांचं कोणाचं वाईट करू नये. तर हे माणसाने हे तरी निदान केलं तरीसुद्धा त्याला पुष्कळच आपण म्हणूयात की परमेश्वराने खूप चांगली सुबुद्धी दिली आणि चांगलं आयुष्य जगायला त्याला चांगले विचार दिलेले आहेत, तर चांगलंच करावं आणि त्यामुळं दुसऱ्याचं चांगलं केलं तर आपलंसुद्धा परमेश्वर चांगलंच करतो, हा विश्वास ठेवावा.